तुला नीट सांगतोय, काय बी माझं इथं सांग नको.
काय बी सांग, मी शाप नांदत नसते.
कानाचं पडद खोल, ऐक माझं गाणं, फुगीरपणा दावू नको मला शानपण, नादाला लागू नको बाई माझ्या, नादाला लागू नको, नादाला लागू नको बाई माझ्या, नादाला लागू नको.
हो का? तुम्ही जर असं केलं ना, तुम्ही जर असं केलं तर मी काय करीन माहित आहे का?
काय करशील?
ढोलकीला बांधीन तुमचं पाय पाय पाय, वळवळ केलं तर सोडायची नाही. ढोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय, वळवळ केलं तर सोडायची नाही मग.
सोड, माझं पाय बांधा, तुझी एवढी हिंमत एका काठीच्या रट्ट्यातच आडवी करेन.
मावशी काय सांगायचं व, चार बायकात हळदी कुंकाला गेलं का ह्यांचं का नाही.
बघ माझ्या नावाने कसं बार आहे तर.
मी तर लगीन करायला ना ग म्हणत होती की ग बाई.
एका बेंचवर बसताना कसं होत ग बाई?
नाही, कॉलेजमध्ये होते तेव्हा मला चिटकून बसायची अशी. हा.
असला नवरा माझ्या पदरात पडला की ग बाई.
तुझ्या बापाला आता चुकणार नाही गे बाई.